मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सध्या लग्न जुळत नाहीत ही एक सार्वत्रिक समस्या झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे, त्याबाबतचे नियम काय आहे, किंवा अनाथ मुलीसोबत लग्न करण्याची अनेक जण इच्छा बोलून दाखवतात, अनेकांचे आम्हाला या संदर्भात फोन असतात. तर याबाबतची नेमकी प्रक्रिया काय असते याबाबतची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ जो काही चार पाच मिनिटाचा असेल तो पूर्ण पाहणे आवश्यक आहे. अन्यथा इतरांची जशी या माध्यमातून फसवणूक होते तशी आपली सुद्धा या माध्यमातून फसवणूक होऊ शकते. तत्पूर्वी माझा परिचय, मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदा हे एक विवाहविषयक गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही एक प्लॅटफॉर्म म्हणून काम करतोय. आम्ही कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तेव्हा कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. आम्ही एक तुमच्यासारखे सामान्य माणूस आहोत. लोकांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने आम्ही सातत्यानं समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर असो, अनाथ आश्रमातील मुलीच्या संबंधाने अनेक फोन येत असतात किंवा त्याबाबतची माहिती घेत असतात. बरेच जण याविषयी अनाथ आश्रमाची माहिती घेणारा डाटा गुगलवर सर्च करण्याचा प्रयत्न करतात. मात्र गुगलवर त्याची जी काही तुम्हाला सापडते तर ते सगळं फ्रॉड आहे किंवा फसवा आहे. अधिकृत अशी कुठलीच माहिती नसते. स्मार्ट स्क्रॅपर्स नावाची एक वेबसाईट आहे जिच्यावर जी काही माहिती असते ती सत्यतेवर आधारित आणि पडताळणी केलेली असते. मात्र ही जी वेबसाईट आहे ती पेड आहे. पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला कुठलीही माहिती ती देत नाही, त्यामुळे त्याच्या नादाला लागायला परवडत नाही. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर अनाथ आश्रमाची संख्या नेमकी किती आहे नोंदणीकृत, तर जी काही आपल्याला सोर्समध्ये जी काही आकडेवारी सापडते तर दोन हजार एकवीस बावीसच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रामध्ये ज्या काही अनाथ किंवा अंध अपंग मुलांसाठी ज्या काही शाळा आहेत तर त्या शाळा पकडून ही संख्या पाचशे चार एवढी होती. त्यापैकी जी काही अनाथ आश्रमांची संख्या आहे तर महाराष्ट्रामध्ये जवळपास छत्तीस जिल्हे आहेत आणि छत्तीस जिल्ह्यापैकी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अनाथ आश्रम नाही आहेत, काही ठराविक ठिकाणीच आहेत. तर ती संख्या हार्डली पंधरा ते वीस पर्यंत असू शकते. अनाथ आश्रमामध्ये नेमक्या मुलींची संख्या किती आहे, नेमकी त्याबाबतची प्रक्रिया काय असते याबाबत कुणालाच माहिती नसते. आपण व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ह्या फसव्या लोकांच्या जाहिराती येत असतात आणि ह्या अनाथ आश्रमातील आमच्याकडे भरपूर मुली आहेत, स्थळं आहेत. तुम्ही फेसबुकला जर वधू वर सूचक मंडळ जर टाईप केलं सर्च बॉक्समध्ये तर तुम्हाला असे अनाथ बायोडाटे भरपूर येतील आणि हे सगळे फसवणुकीसाठी असतात. कोणी म्हणतं पाच हजार रुपये फी भरा, कोणी म्हणतं सात हजार रुपये फी भरा, त्याच्यावर नंबर दिलेले असतात.
फसवणूक होईपर्यंत तुमचे ते नंबर चालू असतात, त्याच्यानंतर तो नंबर स्विच ऑफ असतो. तुम्हाला गेटपास दिली जाईल, विवाह नाही जुळला तर तुम्हाला तुमचे पैसे परत दिले जातील, हे असे दावे केले जातात. मात्र हे सगळं खोटं असतं, कारण अशी कुठलीही प्रक्रिया अनाथ आश्रमाकडे नसते. दुसरी गोष्ट अशी की बा पंधरा वीस वर्षाच्या आधी जी काही अनाथ मुलींकडे पाहण्याचा जो काही समाजाचा सामाजिक दृष्टिकोन होता तो अतिशय कुत्सित किंवा वाईट होता असं म्हणायला हरकत नाही. अनाथ आश्रमातल्या मुलींना कोणी स्वीकारत नव्हतं. अठरा वर्षापर्यंत त्या अनाथ आश्रमामध्ये त्या मुलींना ठेवायची परवानगी राहत असे. त्याच्यानंतर त्या मुलींना मग लग्नासाठी स्थळं शोधली जायची, मात्र समाजातलं कोणी स्वीकारत नसे आणि मग त्या मुलींचे भरपूर हाल व्हायचे. त्याच्यानंतर आता सरकारने ही वयोमर्यादा अठरावरून तेवीस पर्यंत पुढे ढकललेली आहे. तेवीस पर्यंत त्या अनाथ आश्रमात राहता येतं. त्याच्यानंतर बरेच अशा आश्रमशाळा किंवा या नावानं बरेच नोंद झालेले आश्रम उदयाला आले, मग ते निराधारांचे असतील, अनाथांचे असतील किंवा अपंगाचे असतील. आणि मग याच्यामध्ये जे काही शासनाकडून जे काही अनुदान मिळतं, म्हणजे मग त्यांना जे काही खाद्यान्न किंवा त्या अंध निराधार अनाथावर जो काही खर्च केला जातो तर तो बोगस विद्यार्थी दाखवून किंवा बोगस अनाथ दाखवून सरकारचा हे पैसे लाटण्याचा बऱ्याच संस्थांनी धंदा सुरू केला होता. सरकारनं त्याची समाज कल्याण विभागामार्फत पडताळणी केली, चाचपणी केली. त्याच्यानंतर बऱ्याच संस्थांना नोटीसी दिल्या आणि त्यातल्या बऱ्याच संस्था ह्या बोगस संख्या दाखवल्यामुळे बंद करण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच संस्थांचं अनुदान बंद केलेलं आहे. मात्र ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या काही सरकारच्या अनुदानावर अनुदानावर विसंबून न राहता, जसं एक शिर्डीचं साई संस्थान आहे, कोल्हापूरला बालसंस्कार केंद्र आहे, भुसावळला आहे, पंढरपूरला आहे, जे काही धार्मिक दृष्टीनं आणि सामाजिक दृष्टीनं काम करणारे जे काही संस्था आहेत तर त्या या अनाथांच्या पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारतात. आता यांची नेमकी प्रक्रिया कशी असते, तर पहिली गोष्ट की जे काही अनाथ आश्रमाची जी काही नोंद झालेली असते तर ती सरकारच्या नियमानुसार झालेली असते. मग ती चॅरिटी कमिशन म्हणजे धर्मदाय आयुक्ताकडे झालेली असते. ती नोंद करतेवेळी त्यांचा एक बायलाज असतो, त्यांचं एक व्यवस्थापकीय मंडळ असतं, संचालक मंडळ असतं. जसं काही खाजगी शाळा असतात हायस्कूलच्या, तर त्या शाळांचं एक मॅनेजिंग बॉडी असते, तर ती बॉडी त्या शाळेचं पूर्ण मॅनेजमेंट पाहते, ती निर्णय घेते की आपल्याला शाळेमध्ये काय करायचं काय नाही करायचं. तसं प्रत्येक अनाथ आश्रमाचा बायोलॉज हा वेगळा असतो. ते त्यांचे नियम ठरवत असतात की आता त्यांच्याकडे जर एखादी दोन मुली समजा अठरा वीस वर्षाच्या झाल्या आणि त्यांचं आता लग्न करायचं, तर मग याच्यासाठी आपल्याला जाहीरनामा काढायचा, पेपरमध्ये जाहिरात द्यायची किंवा काय करायचं हे ते संचालक मंडळ ठरवत असतं. त्याच्यानंतर मग जर अनाथ आश्रमातली मुलगी जर एखादी विवाह इच्छुक झाली असेल तरच पहिल्यांदा त्या मुलीचं मत जाणून घेतलं जातं. दुसऱ्यांदा त्याचा जाहीरनामा जर प्रसिद्ध झाला करायचा असेल तर त्यासाठी समाज कल्याण विभागाची परवानगी घ्यावी लागते किंवा त्याबाबत बरीच कायदेशीर प्रक्रिया सुद्धा असते. तर याच्यामधले काही मुद्दे जे मधला जो काही प्रक्रियेचा एक भाग आहे, तर महिला आणि बालकल्याण विभाग जो सरकारचं एक डिपार्टमेंट आहे, दुसरं एक राज्य महिला आयोग असेल, समाज कल्याण विभाग असेल, तर ह्या संस्थांचं या अनाथ आश्रमावर पूर्णपणे नियंत्रण असतं.
याच्या आहेत.
ते पूर्णपणे खातरजमा झाल्याशिवाय किंवा एखाद्या अनाथ आश्रमानं निर्णय घेतला की आपल्याला या मुलीचं लग्न करायचं, तर त्यांना या महिला बालकल्याण विभागाशी किंवा महिला आयोगाशी किंवा जे काही एन जी ओ असतील त्यांच्याशी संपर्क करावा लागतो. त्यांना ग्वाही द्यावी लागते की बा आम्ही जे या मुलीचं लग्न करत आहोत तर ते समाजातील ते लोक त्या मुलीला स्वीकारायला तयार आहेत. मग त्याच्यासाठी कुठलीही व्हॉट्सअपला, फेसबुकला किंवा सोशल मीडियावर त्याचा जाहीरनामा किंवा बायोडाटा येत नसतो या मुलींचा. पहिली गोष्ट ही आपण ध्यानात घेतली पाहिजे. ज्यांची कुणाची इच्छा असेल तर त्याला त्या ठिकाणी जिथे कुठे अनाथ आश्रम असेल तर त्या अनाथ आश्रमाच्या जो काही प्रशासकीय अधिकारी असेल किंवा जे काही मॅनेजमेंट मंडळ असेल तर त्याच्याशी तिथे जाऊन संपर्क करावा लागतो. त्यांच्याकडे रीतसर तुम्हाला अर्ज करावा लागेल की बा मी जर तुमच्याकडे एखादी जर अनाथ मुलगी असेल तर मी तिच्यासोबत लग्न करायला तयार आहे. तुमचं तुम्हाला त्याच्यानंतर ते हमीपत्र वगैरे बरेच कायदेशीर प्रक्रिया असतात, ते दिल्याच्या नंतर मग ते तुमच्या अर्जाचा विचार करून तुम्हाला ते कळवलं जातं. जर एखादी मुलगी असेल आणि एखादा मुलगा जर तसा इच्छुक असेल की बुवा मी या मुलीसोबत अनाथ आश्रमातल्या लग्न करायला तयार आहे, त्यांना तसाच अर्ज दिला तर त्यांना असं वाटत असेल की या मुलाचं आणि मुलीचं लग्न होऊ शकतं, तर पहिल्यांदा त्या मुलाचं एक गुप्तपणे चौकशी करून त्याचं इन्कम तपासलं जातं की तो महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त कमावणारा असला पाहिजे, त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता असला पाहिजे की जेणेकरून दोघांचंही पालनपोषण व्यवस्थित झालं पाहिजे. त्याला समाजामध्ये त्याचं रेप्युटेशन काय किंवा त्याची समाजामधली प्रतिष्ठा काय आहे, त्याला कुठलं व्यसन आहे किंवा किंवा कुटुंबातले कुठले व्यक्ती हे व्यसनाधीन किंवा इतर म्हणजे समाजामध्ये कुप्रतिष्ठित आहेत का, या गोष्टीची सुद्धा गुप्तपणे चौकशी केली जाते. त्याच्यानंतर ज्या गावात ती मुलगी जाणार असेल तर त्या गावातील व्यक्ती किंवा नागरिक किंवा ज्याला ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत हे त्या मुलीला स्वीकारायला तयार आहेत किंवा नाही याची सुद्धा हमी घेतली जाते. सोबतच ते कुटुंब त्या अनाथ मुलीला व्यवस्थित वागवायला किंवा स्वीकारायला तयार आहेत किंवा नाही याची सुद्धा हमी, लेखी हमी तुमच्याकडून घेतली जाते. कारण बऱ्याचदा असं होतं की या अनाथ मुलींना स्थळं मिळत नव्हती आणि मग समाजातले काही व्यक्ती त्या मुलींचा स्वीकार करायचे, स्वीकार केल्याच्या नंतर मग चार सहा महिने किंवा वर्ष दोन वर्ष चांगलं वागवल्याच्या नंतर मग तिला काहीतरी टोमणे द्यायचे किंवा समाजातले लोक तिला घालून पाडून बोलायचे. मग अशा स्थितीमुळे आता या सगळ्या गोष्टींची पडताळणी केली जाते. आणि दुसरी गोष्ट की महाराष्ट्रामध्ये सध्या तरी अनाथ मुलींची संख्या ही बोटावर मोजण्या इतकी आहे, दहापेक्षाही कमी आहे आणि या माध्यमातून फक्त या नावाने फसवणूकच जास्त होते. जर तुम्ही यूट्यूबला गेले आणि गुगल यूट्यूबवर जर सर्च केलं की कोल्हापूर येथील अनाथ आश्रमामध्ये तीन मुलींच्या लग्नासाठी किती अर्ज आले होते, तर सहा वर्षाच्या आधीचा तुम्हाला एक सगळ्या चॅनलचा एक व्हिडिओ सापडेल. एबीपी माझासह सगळ्याच टी व्ही चॅनलवरती बातमी आलेली आहे की तीन मुलींचा ज्यावेळेस त्यांनी जाहीरनामा काढला तर जवळपास चारशेपेक्षा अधिक अर्ज त्या ठिकाणी आलेले होते. आणि आता त्याच्यानुसार हे अनाथ आश्रमाकडे जर तुम्ही म्हटलं की बा मी त्यांचा फोन नंबर घेतो गुगलवर सर्च करून, तर तुम्हाला हे बोगस किंवा डुप्लिकेट फोन नंबर सापडतील, त्याच्यावर चुकूनही नादाला लागू नका. सगळ्यात महत्त्वाचा विषय की एनकेन प्रकारे की आता सध्या मुली मिळत नाहीत म्हणून आपण अनाथ आश्रमांच्या मुलींसोबत त्यांना स्वीकारायला तयार होतो आहोत. पण हा विचार आपण कधी करत नाही की या मुलींना अनाथ करणारे दहा वीस वर्षाच्या आधी तुम्ही आम्हीच आहोत किंवा आपल्याच समाजातले कोणीतरी आहोत. ही गोष्ट आपण नेमकी विसरून जातोय आणि ह्या गोष्टी विसरतो की बा अनाथ मुलगी आहे मग ती वाटेवर पडलेली आहे आणि कोणालाही मिळेल, तर हे असं होत नसतं. तेव्हा अनाथ आश्रमाच्या नावाने चुकूनही या गोष्टीच्या नादी लागू नका. दुसरा एक विषय असा की गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अशाही मुली मिळत नाही, ही गोष्ट ध्यानात घ्या. वारंवार आम्ही हे सांगत असतो, मात्र लोक समजून घ्यायला तयार नाहीत की आपण हा जर विचार केला की आपण समाजातील सगळ्यात गरीब व्यक्ती आहोत, तर आपण अशी कुणालाही फोन कॉलवर किंवा पर जिल्ह्यामध्ये किंवा अनोळखी ठिकाणी आपली मुलगी देऊ का, आपला पोटचा गोळा देऊ का, तो कितीही गरीब असला तरी, तर ह्या गोष्टीचा नाद सोडून द्या. ह्या विवाह संस्थेच्या नावानं सगळ्यात जास्त जर फसवणूक होत असेल महाराष्ट्रामध्ये सध्या तर ती लग्नाच्या नावानं होते, त्याच्या तक्रारी होत नाहीत. तर या गोष्टीपासून सावध राहा, हे नाद सोडून द्या. आणि लग्न जुळण्यासाठी काय केलं पाहिजे, तर प्ले स्टोअरला जा, जुळलं तर जुळलं, त्याची आम्ही कुठलीही गॅरंटी घेत नाही. मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा, ते फुकट आहे. त्याच्यावर काही तुम्हाला व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, ते जॉईन करा, त्याचे ॲडमिन बना आणि तुमच्या मित्र परिवार नातेवाईकांना त्याच्यामध्ये जॉईन करा, तुमची नातीगोती जिवंत करा, त्यांना एखादा शोध घ्यायला सांगा. जर तुमच्या नात्यातली आपसातली मुलगी असेल, ओळखीची असेल तर तिच्या नावानं दहा पाच एकर, जर तुमच्याकडे शेती असेल तर त्याच्यातली एकर दोन एकर तिच्या नावानं करून द्यायला हरकत नाही. त्याच्यासाठी कंडिशन ठेवा. एखादी गरीब घरची जर मुलगी तुमच्यासाठी स्थळ चालून येत असेल, अनोळखी ठिकाणचं असेल, तर तिला लाख दोन लाख रुपये हे असे पैशाने दिल्यापेक्षा याच्यातून फसवणूक जास्त होते. तर तुमच्याकडं जर प्रॉपर्टी असेल तर तिला एक कंडिशनल म्हणजे अटी नियमाच्या अधीन राहून तिला लेखी द्या की बाबा माझ्याकडे पाच एकर शेती का तीन एकर शेती, त्याच्यापैकी एक एकर तुझ्या नावानं करून देतो मी, परंतु या शेतीवर तुझा अधिकार चालणार नाही. तुझ्या माझ्या संसारात जे काही अपत्य जन्माला येईल त्या अपत्याचा तिच्यावर अधिकार असेल त्या प्रॉपर्टीवर. या कंडिशनमध्ये जर असं केलं तर हे कदाचित होऊ शकतं. सध्या लग्नाची अवस्था खूप विचित्र झालेली आहे आणि त्याला आपणच कुठंतरी जबाबदार आहोत. आपणच पाच दहा वर्षाच्या आधी जे काही दहा वीस वर्षाच्या आधी जी काही पापं केली तर त्याची परतफेड आपण कुठेतरी करत आहोत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.